मासेमारीसाठी कीव म्हणतात त्याला आपल्या इकडं. कीव लावून मासेमारी केली जाते आणि खून खून पण लावून मासेमारी केली जाते. अशी कीव आणि खुनेची जी मासेमारीची जी काय जुनी कला आहे, या जुन्या कलेला आजपर्यंत सह्याद्री पर्वतरांगेत त्याला जपलेला आहे. आणि अशा पद्धतीनं ही जी गोरबवेल येते तिचे अर्धे अर्धे भाग करून त्याला काय करत केलं जातं, असं विणलं जातं. आणि ह्या समजा एक एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा नऊ दहा वेलींना एकत्र करून त्यांना एकमेकात असं गुंफून विणत विणत घेऊन याचा घागरीसारखा करंडा केला जातो, त्याला करंडा म्हणतात. आणि या करंड्याला एक मासेमारीसाठी त्याला एक तोंड ठेवून त्याला खून खुनेची खुनेची मासेमारी कशी करतात तशीच मासेमारी ही कीव लावून पाण्याला ओहोळ वगैरे छोटे छोटे जे काही नाले आहेत.